गुड आफ्टरनून मित्रांनो. आता बायकोचा शर्ट दिला आणि आता चाललोय घरी. मला जायचे बाजारला. आज बाजार आहे, रविवार आहे आज. म्हणलं बाजारला जाऊ, खायला प्यायला आणू काहीतरी, माळवं टाळवं आहे का नाही, ताजं तुझं जरा चांगलं ताजं तावानं. तुम्हाला आंबा दाखवतो, आंबा. It's Golande farm आणि हा आंबा आहे त्यांचा. इथं दत्त मंदिर आहे, दत्त मंदिर. आता इथं राहायला आलो का नाही, सारखं मंदिराला यायचं पाया पडायला. येत येणं होत नाही वर्षाकाठी, आम्ही एकदा होतं आमचं येणं. रानात जरी आलं तरी आम्ही रामच्या रानातच, इकडं येणंच होत नाही. मस्त वातावरण आहे का नाही सांगा मित्रांनो. छाटणी केली आहे, छाटणी. का आंबा पडलाय आपल्याला घावला एक आंबा. झाला काय याचा? पिकला नाही अजून. चला, इथं एक आहे, इथं एक आहे, दोन तीन तर घावलं. शिव कसं आहे, तिथं एक आहे. चला, तीन चार तर झाले. चला, पाच झाले. पिकल्यावर खायला माझ्या खास. चला तर मग निघू. शेवटची झलक. लांब लय आवडतात. आपण शेती घेतली ना, नुसतं आंबं लावणार आहे स्वतःची घेतल्यावर. दहा एकर नुसती शेती घ्यायची आणि नुसतं आंबं लावायचं, आपली इच्छा आहे. बघू कसं आहे रानातलं वातावरण. आपल्या रानातनं जायला पाहिजे. बघू आता असंच मधून निघू काय. हा रानात आमच्या. हा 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 सरळ तर हायच, इचू काटा नसून आहे बास, हाय का नाही.
तिकडे कांदा काढतो इथं मग इथं तिथे इथं पलीकडे जायचे.
हा हा, ही सगळीकडे कांदा काढायचं चाललंय काय. लावा दादाचं पण चाललंय कांदा काढायचं. लहू वेताळ त्यांचं पण चाललंय. अजून इकडं गोलांडे त्यांचं पण ती काढतात. तिकडं शिंदे त्यांचं पण चालूच आहे काढायचं. होले होले यांचं.
आभाळ येतंय.
मला त्यांचं नाव माहीत नव्हतं हो, त्याच्यामुळं हा त्याच्यामुळं बांधळलं जरा.
होय की.
लक्षात तर नाव राहत नाही तर हाय का नाही.
हम्म, मस्त.
आपण जास्त करते काम करते काम, त्यामुळं काही लोकांची नावं लक्षात राहत नाहीत.
तिकडून चला
हा
तिकडून चला.
इकडून कुठून इकडून आहे का जागा?
रोडला निघायचं ना तुम्हाला?
रोडला नाही, म्हणजे मला असं हे करून जायचंय.
कुठं
इकडून असं गेलं तर चालतंय. जसं आमच्या रानात जायचं व रानाला येडा देऊन जायचं घरी.
कुठे आहे तुमचं रान?
ही काय ही रान पलीकडलं.
ते मकाचं का?
हा मकच.
हा, मग जावा असं.
हम्म.
का मला वाटलं असंच वर यायचं तिकडे.
नाही नाही, हे आमचंच रान आहे. लांडगे लांडगे
हा हा हा.
बाळू लांडग्याचा मोठं पोरग.
हा, बरोबर.